आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे कुरकुरीत अशी आळूवडीची रेसिपी. तर नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchenमध्ये. आळूवडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, आळूची पानं आहेत, 1 चमचा धन्याची पावडर, थोडीशी साखर, अर्धा लिंबू घेतलाय, हिंग, 1 चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. इथे मिरची, ओवा, लसूण, जिरं वाटून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ आणि तीळ. तर इथे मी एक काचेचं बाउल घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बेसन घालूया. तर इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालूया. आता आपण त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट घालूया. आता आपण त्याच्यामध्ये धना पावडर, साखर आणि हिंग घालूया. त्यासोबत आता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालूया. पांढरे तीळ घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळूया. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे, पाणी घालूया आणि मिक्स करूया. खूप जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, घट्ट पीठ ठेवायचं आहे. अजून थोडं पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. मी घट्ट ठेवलेलं आहे, बरंच खूप पातळ केलेलं नाही आहे, आपल्याला घट्टच पीठ हवं आहे. आता आपण आळूवडी करूया. इथे मी 15 आळूची पानं घेतलेली आहेत. तर ह्याचं मी फक्त देठ काढून घेतलेले आहे, शिरा काढायची मला गरज वाटत नव्हती, त्यामुळे मी शिरा काढल्या नाही आहेत, कारण कवळी पानं आहेत. तर 5-5चा सेट आपण करणार आहोत. आता आपण आळूवडी करूया. तर इथे मी सगळ्यात मोठं पान घेतलेलं आहे, ते उलटं केलेलं आहे. आता आपण त्याच्यावरती बेसन लावूया. बेसन घेऊया आणि पानावरती लावूया. या पद्धतीने सगळीकडे बेसन लावून घ्यायचं आहे. सगळीकडे छान बेसन स्प्रेड करायचं आहे. हे बघा, इथे आपण एक पानाला बेसन लावून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं पान ठेवूया. तर हे अशा पद्धतीने असं ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरती बेसन लावूया. बेसन लावूया.
तर इथे आपलं दुसरं पानाला बेसन लावून झालेलं आहे. आता आपण तिसरं पान घेऊया आणि ते अशा पद्धतीत ठेवूया आणि टॅप करून घेऊया. आता आपण ह्याच्यावरती बेसन लावूया. या पद्धतीने बेसन लावून घ्यायचं आहे. इथे मी जी पानं घेतलेली आहेत त्यांना जास्त शिरा नव्हत्या, त्यामुळे मी फक्त देठाचा भाग कापून घेतलेला आहे. या पद्धतीने सगळीकडे असं बेसन लावून घ्यायचं आणि बेसन आपल्याला घट्टच हवंय, पातळ बेसन पातळ हवं नाहीये. तर इथे आपलं तिसरंही पान लावून झालेलं आहे. आता आपण चौथं पान लावूया. आता ते आपल्याला उलटं लावायचं या पद्धतीत टॅप करून घेऊया, बेसन लावून घेऊया सगळीकडे. तर इथे आपलं पानांना बेसन लावून झालेलं आहे. आता आपण याचा रोल करूया. तर इथे तुम्ही बघू शकता मी सगळीकडे बेसन स्प्रेड केलेलं आहे. याच्या कडासुद्धा आपल्याला चांगल्या बेसननी कोट करून घ्यायचं. इथे पानांना बेसन लावून झालेलं आहे. आता आपण रोल करूया. त्यासाठी एका साईडने एकदा
एक साईड बंद करून घेऊया. त्याचप्रमाणे आपण दुसरी साईडसुद्धा बंद करून घेऊया.
आता आपण त्याच्यावरती बेसन लावून घेऊया ज्या साईडने आपण बंद केलेलं आहे.
आता आपण दोन्ही साईड ज्या फोल्ड केलेल्या आहेत त्याच्यावरती बेसन लावून घेऊया, म्हणजे वडी बंद करताना सोपं पडतं. दोन्ही साईड्सला बेसन लावून झालेला आहे. तर आता पानाचा वरचा भाग आपल्याला थोडासा फोल्ड करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि रोल आपल्याला एकदम फिट्ट करून घ्यायचा आहे.
पोकळ नाही राहिली पाहिजे, त्यामुळं असं दाबून घ्यायचं आणि वडी चांगली गोल दाबून दाबून भरायची आहे. बघा इथे तुम्हाला दिसत असेल मी कशी फिट्ट भरतीये. तर या पद्धतीने
वडी फिट्ट बांधून घ्यायची आहे. तर इथे आपला पहिला रोल बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण अजून एक रोल बनवूया.
तर आता आपण दोन्ही साईड्स बंद केलेल्या आहेत. आता आपण सगळ्या स्टार्टिंगचं एकदम टाईट वडी बांधायची आहे, त्यामुळे छोटे छोटे रोल करत यायचं. हे बघा, तर इथे आपली दुसरी वडी तयार झालेली आहे, बघू शकता छान अशी आपण टाईट बांधून घेतलेली आहे. आता आपण वडी स्टीम करूया.
तर इथे आपल्या सगळ्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर वडी बनवताना कायम लक्षात ठेवायचं की वडीमध्ये पोकळ नाही राहिली पाहिजे, नाहीतर ती स्टीम केल्यानंतर कट करताना सगळी वडी सुटली जाते. तर मी वडी बनवताना साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे.
तर वडी स्टीम करायची आहे, तर त्यासाठी इथे मी चाळणी घेतलेली आहे. आता आपण चाळणीला तेल लावून घेऊया, जेणेकरून वडी चिटकणार नाही. इथे वडी स्टीम करण्यासाठी मी चाळणी घेतलेली आहे. आपण चाळणीला तेल लावून घेऊया, जेणेकरून वडी चिटकणार नाही. या पद्धतीने सगळीकडे तेल लावून घेऊया. तर इथे आपलं चाळणीला तेल लावून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वडी ठेवूया. तर इथे आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चाळणी ठेवूया. या पद्धतीने चाळणी ठेवूया आणि झाकण ठेवूया. आपण गॅस थोडासा मध्यम करूया आणि मध्यम गॅसवरती वडीला 15 मिनिटं स्टीम करून घेऊया. तर 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि वडीला 5 ते 10 मिनिटं रेस्ट देऊया. तर एक 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण वडी स्टीम झाली की नाही चेक करूया. तर इथे बघू शकता वडी आपली छान स्टीम झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर वडी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण वडी पूर्ण थंड करून घेऊया आणि मग कट करूया. तर इथे आपली आळूवडी थंड झालेली आहे. आता आपण आळूवडी कट करून घेऊया. त्यासाठी एक आळूवडी घेऊया. इथे मी ऑलरेडी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. सुरी घेऊया आणि कट करूया. वडी कापूया. बघू शकता वडी अजिबात कापताना सुटत नाहीये. इथे बघू शकता एक रोल मी कट केलेला आहे. छान आपली वडी कट झालेली आहे, अजिबात सुटलेली नाहीये. याच पद्धतीने आपण बाकीचे रोल कट करू. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या आळूवडी चिरून झालेल्या आहेत आणि
एकही वडी सुटलेली नाहीये, इथे तुम्ही बघू शकता. आणि आपली वडी खूप छान झाली आहे. वडीचं स्ट्रक्चर खूप छान आलेलं आहे. आता आपण वडी तळून घेऊया. तर वडी तळण्यासाठी इथे मी साईडलाच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण वडी तेलात सोडूया. वडी घेऊया आणि तेलात सोडूया.
मीडियम गॅसवरती आपल्याला वडी छान तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वडी किती छान तळली गेलेली आहे, मस्त कुरकुरीत वडी तळली गेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये वडी काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता वडी छान गोल्डन ब्राऊन झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.